तानाजी मोरे साहेबांच्या भाषणात एवढंच झालं, खुदी को कर बुलंद इतना, हर तर्री से पहले खुदा खुद बंदे से पूछे बता तेरी रजा क्या है.
होऊ घातलेल्या दोन हजार तेवीस अठ्ठावीस यशवंत सहकारी बँक मर्यादित कुडित्रे या प्रचार शुभारंभ प्रसंगी बोलताना मला खरंच खूप आनंद पण होत आहे आणि दुःख पण होत आहे. संयम कसा असायचा तर एकनाथ पाटलांच्याकडे बघायचं. सगळ्यात पहिली उमेदवारी कोणाची जाहीर केली असेल तर तानाजी मोरेची उमेदवारी जाहीर केली असेल. यादी घेऊ आणि तुम्ही कामाला लागा म्हणून सांगा. यादी घ्याय दोन वेळा गेलो आणि परत आलो. मिटतंय, सहा सहा देणार आहेत, चार चार देणार आहेत, सहा सहा तीन द्यायच्या, दोन नरकी गटणी एक शेतकरी संघटना द्यायच्या. साहेब यादी घ्यायची की नाही? यादी विकत बी घेऊ नका, यादी ऑफिसमधली घ्या, गॅरेजवर यांनी जावं म्हणून सांगितलं. खरोखर अगदी तोडक्या मतात, तोडक्या मताचं गाव, तोडकं मतदान असताना सुद्धा आम्हाला एक नंबरला उमेदवारी जाहीर केल्याबद्दल मी माझ्या गावातल्या सर्व ग्रामस्थ, सभासद बंधू आणि सर्वांच्या वतीने मी प्रथम एकनाथ पाटील साहेब तुमचं खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि मी लई जास्त काय बोलणार नाही, दादा म्हणते जास्त बोलायचं नाही. सकाळी लवकर उमेदवार आम्ही सगळे पूजन करायसाठी आलो होतो. पूजन करून जायचं म्हणून एका रुसलेल्या उमेदवाराच्या घरी भेटायला जाताना मला अत्तिगरे डॉक्टर गे गेटवर भेटलेत आणि अत्तिगरे डॉक्टरांची आणि चेअरमन साहेबांची ओळख नाही आहे. मी डॉक्टर साहेबांना नमस्कार केला. चेअरमन साहेबांना म्हटलं ही अतिरेक आहे डॉक्टर, थांबा थांबा म्हटलं, त्यांना मी प्रकरण करून पैसे दिलेले आहेत. आणि डॉक्टर साहेब परत आलेत. डॉक्टर साहेब म्हटलेत मी बी चेअरमनना बघायला नाही. मी एकमेव असा चेअरमन बघितला आहे की तिची पाळीमुळं सात बारा आठ प्रॉपर्टी बघून कर्ज द्यायचं, तो फेडील का नाही हे बघायचं. डॉक्टर साहेबांना मी एवढं भारावून झालं की खरंच मी चेअरमन साहेबांना बघाय नाही. चेअरमन साहेब खूपच तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. मी परत एकदा मी माझ्या ग्रामस्थांच्या, माझ्या सभासदांच्या, माझ्या मित्रमंडळीच्या वतीनं स्वागत करतो आणि तुमचा आभार मानतो. कारण तुम्ही उमेदवारी दिल्यापासून मी साडेसात हजार कोबी तीन टाइम कोल्हापूरला नेऊन विकलेला नाही, तर माझा कोबी तू शेतात गाडायची पाळी होती. कारण उमेदवारी दिल्यापासून माझं दुखदुख होतं की इलेक्शन लगेच आली, प्रचार चालू झाला तर कोबीज मला ठेवायला जातोय का काय. मी सकाळी साडेपाच वाजता सांगरोळमध्ये पन्नास किलो कोबीज साडेपाच वाजता घालून परत इकडं महादेवाच्या देवळात आलोय. चेअरमन साहेब आज नाही देणार आहे. ज्या ज्या उमेदवारांनी भाजीसाठी जिथं खरंच जेवणाची गळ होणार आहे त्यांनी माझ्यावर नोंद करावी, त्यांच्या घरी कोबीज पोच केला जाईल. एवढंच बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तानाजी मोरे साहेबांच्या भाषणात एवढंच झालं, खुदी को कर बुलंद इतना, हर थर्री से पहले खुदा खुद बंदे से पूछे बता तेरी रजा क्या है. एकनाथ पाटील साहेब आणि सहकारी मित्राच्या बाबतीत हेच सांगितलं, जावे ज्याच्या वंशा तेव्हा कळे. एका झाडाखाली तीन दगडाची चूल मांडणाऱ्या संसार करणाऱ्या दलिताची इच्छा केव्हाही कधी पवित्र अशीच असते. ज्यावेळी आपण त्या दलिताच्या झोपडीत विकासाचा दिवा लावतो तोच खरा लोकनेता ठरत असतो. तुम्ही काम दाखवा, काम राम हा कामात मानावा, त्याच्या चिंतनात आराम करावा, हेच ब्रीद वाक्य या पॅनेलचं आहे असं मी ठाम सांगू इच्छितो.